हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांची मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. 6 सप्टेंबर 2024 शुक्रवारी हरतालिका हे व्रत आहे. माझ्या सगळ्या मैत्रिणींना हरतालिकेच्या माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक स्त्री आपल्या पतीचं दीर्घायुष्य वाढावं यासाठी हे व्रत करत असते. तर आज मी त्याबद्दलच तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. आता सगळ्यांनाच माहिती आहे की हरतालिका व्रत कसं करतात, पण याचे नियम आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं असतं आणि हे व्रत कोण कोण करू शकतं याबद्दल मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती देणार आहे. जर आज तुम्ही पहिल्यांदा माझा हा व्हिडिओ बघत असणार तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या स्त्रिया हे व्रत करणार आहेत त्यांनी सकाळी पांढरे तीळ आणि आवळा, आवळ्याची पावडर असेल तुमच्याकडे, पांढरे तीळ आणि आवळ्याची पावडर, आवळ्याची पावडर रेडीमेड येते, तर ती घ्यायची आणि त्यात थोडे पांढरे तीळ मिक्सरमध्ये बारीक दळायचे आणि त्याची पेस्ट करायची. त्याचं उटणं करायचं आहे, दोघं मिक्स करायचे आणि त्याचं उटणं तुम्हाला संपूर्ण शरीराला लावायचं आहे, आंघोळ करायची आहे. तर आता याचे नियम मी तुम्हाला नंतर सांगते. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की हे व्रत कोण कोण करू शकतं. तर हे व्रत सौभाग्यवती स्त्री करू शकते आणि कुमारिका देखील करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच स्त्रियांना असं वाटतं की मी विधवा आहे, माझा नवरा नाही, म्हणून मी हे व्रत करू शकत नाही. पण बघा, हे चुकीचं आहे. हे व्रत विधवा स्त्रियासुद्धा करू शकतात. फक्त या व्रताची जी पूजा असते ती पूजा विधवा स्त्रियांनी करू नये. बाकी तुम्ही व्रत करू शकतात. कारण या व्रताचा असं आहे की आपण हे व्रत कोणासाठी करतो? आपण भगवान शंकरांसाठी करत असतो. भगवान शंकर हे सांब सदाशिव आहेत. आपल्या भक्तांच्या हाकेला ते धावून येत असतात. तर त्यांचं व्रत हे आपल्याला करायचं असतं. कारण हे व्रत पार्वतीने भगवान शंकरांसाठी केलं होतं. का केलं होतं? त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी. आणि त्यांनी त्यांच्याशी विवाह केला, त्यांच्याशी त्यांचा विवाह झाला. का झाला? कारण त्यांनी प्रसन्न करून घेतलं. आपल्याला माहिती आहे का, भगवान शंकरांना प्रसन्न करून घेणं इतकं सोपं नाही. जर ते भक्तांच्या हाकेला धावून येतात तर त्यासाठी भक्तांना तेवढं त्यांची सेवा करणं, त्यांची उपासना करणं खूप गरजेचं आहे. म्हणून असं म्हणू नका की त्यांना प्राप्त करून घेण्यासाठी पार्वतीने हे व्रत केलं, माझा नवरा नाही म्हणून मी हे व्रत करणार नाही, असं करू नका. तर तुम्ही विधवा आहात म्हणून काय झालं, तुम्ही महादेवासाठी हे व्रत करा. भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही हे व्रत करा. तुम्ही त्यांना प्रसन्न करा आणि तुमच्याही आयुष्यात सुख येणार आहे, म्हणून तुम्ही व्रत करा. आणि आता मी कुमारिकांसाठी सांगते. कुमारिका म्हणजे ज्या मुलींचं लग्न झालेलं नसतं, म्हणजे अविवाहित मुली.
त्या मुली देखील हे व्रत करू शकता. जर तुम्हाला हे व्रत करायचं असेल, म्हणजे मुली 8वीला असतील किंवा 9वीला असतील, मोठ्या मुली असतील तर हे व्रत ते करू शकतात. तर कुमारिकासुद्धा हे व्रत सुरू करू शकतात. जर तुम्हाला नव्याने सुरुवात करायची असेल तर तुम्ही करू शकता. तुम्हाला जर घरी पूजेची मांडणी करायची असेल तर तुम्ही एक चौरंग ठेवायचा आणि चौरंगावर तुम्हाला महादेवाची पिंड तयार करायची आहे. ती तुम्हाला वाळूने तुम्ही तयार करू शकतात किंवा मातीचं शिवलिंग केलं किंवा वाळूचं शिवलिंग केलं तरी देखील चालेल. आणि तुम्हाला घरच्या घरीसुद्धा पूजा करता येणार आहे. आणि ते जे तुम्ही पूजा केलेली आहे ते पूजेचं तुम्हाला जे काही पूजेचे साहित्य आहे ते सगळं तुम्हाला दुसऱ्या दिवशी विसर्जित करायचं आहे. दिवसभर ती पूजा तुम्हाला तशीच ठेवायची आहे. आणि मंदिरात करायचं तर मंदिरातसुद्धा तुम्ही करू शकता. आता या व्रताचे नियम कसे आहेत तर या व्रतात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. काही नवीन असतील तर त्यांना मी सांगते, त्यांना माहिती नसेल तर या व्रतात आपल्याला तिखट खाता येत नाही. तिखट अजिबात खायचं नाही, फक्त आपल्याला गोड खायचं असतं. तिखट आंबट असं आपण खाऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही राजगिऱ्याच्या लाह्या खाऊ शकतात. त्यानंतर राजगिऱ्याचं पीठ येतं ते तुम्ही त्याचे तुम्ही पुऱ्या करून किंवा दशम्या करून खाऊ शकता. दूध चालतं, त्यानंतर फलार घेऊ शकतं, चहा कॉफी तुम्ही घेऊ शकता. आणि हे व्रत आपल्याला दिवसभर करायचं असतं. दुसऱ्या दिवशी हे व्रत आपल्याला सोडायचं असतं. बऱ्याच जणी काय करतात की सकाळी व्रत करतात आणि सायंकाळी हे व्रत सोडतात, म्हणजे जेवण करतात. तर हे खूप चुकीचं आहे. या व्रताचे नियम असेच आहेत की दिवसभर तुम्हाला याचं व्रताचं पालन करावं लागेल. दिवसभर तुम्हाला काहीही खाता येणार नाही, तुम्हाला फक्त गोड खाता येणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायचं आहे, महादेवांना पांढरं फूल सोडून कुठलंही फूल अर्पण करू नका. त्यांना फक्त पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करा. आणि सगळ्या माझ्या मैत्रिणींना मी रिक्वेस्ट करेल, मी असं म्हणजे बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे, जेव्हा आपण शिवमंदिरात जातो तर शिवपिंडीवर काय करतात, एक दुधाची पिशवी आणतात आणि शिवपिंडीवर ती पिशवी कट केली की डायरेक्ट ओततात. तर हे खूप चुकीचं आहे. असं प्लास्टिकच्या पिशवीतून कधीही महादेवांचा अभिषेक करू नये. तर तुम्ही जेव्हा दूध अर्पण करणार, दुधाचा अभिषेक करणार, तर तो करत असताना तांब्याचा लोटा घ्या आणि त्या लोट्यामध्ये दूध काढा आणि त्यानंतर भगवान शंकरांचा अभिषेक करा. मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे म्हणून सांगते, जर तुम्ही या चुका करत असणार तर या चुका तुम्ही टाळा. कारण काय होतं, आपण कुठलीही सेवा करतो किंवा कुठलंही व्रत करतो, त्या व्रतात जर आपल्याकडून चुका झाल्या तर त्याचं फळ आपल्याला कधीच मिळत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि मला तुम्हाला सगळ्यांना अजून एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे काचेच्या बांगड्या घाला, एक दिवस तरी घाला. आता फॅशन आहे प्लास्टिकच्या बांगड्या घालायची, पण मी समजू शकते काचेच्या बांगड्या लगेच फुटतात, आपल्याला कंटाळा येतो घालायचा.
पण एक दिवस तुम्ही तेवढं करा. बांगड्या शक्यतो काचेच्याच घाला आणि काळ्या रंगाची साडी अजिबात घालू नका. थोडं पण म्हणजे तुमच्या साडीमध्ये आता तुम्ही म्हणणार की थोडंसं चला काळा रंग थोडाफार आलेला आहे, अजिबात नको. काळा रंग कुठे आलेला नसावा. आणि तुमच्या केसांमध्ये पिन असेल, क्लचर असेल, काळ्या रंगाचं मंगळसूत्र व्यतिरिक्त काहीही घालायचं नाही. मी प्रत्येक माझ्या मैत्रिणींना सांगेल की शुक्रवारी कोणीही आपल्या पतींसोबत भांडू नका, प्रेमाने वागा. बघा, नवरा बायको म्हटलं की ही गोष्ट तर होतच असते, प्रत्येकाच्या घरात होतात खटके, आमचेही उडतात, प्रत्येकाचंही होत असतं. किती नवरा चांगला असला किंवा बायको चांगली असती, घरात हे वाद होताच. पण एक दिवस बघा प्रयत्न करा, म्हणजे नवरा जर तुम्हाला काही बोलत असेल तर तुम्ही शांत व्हा, एक दिवस तेवढं करा. कारण व्रत आपण जेव्हा कुठलंही करत असतो तर तेव्हा शांतता राखणं तेवढं सुद्धा गरजेचं असतं. चांगलं बोला, चांगलं आचरण ठेवा, कोणाशी वाईट बोलू नका, वाईट चिंतू नका. दिवसभर तुम्हाला नमः शिवाय ओम. आणि एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की आपण स्त्रिया आहोत, तर स्त्रिया किंवा मुली आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकत नाही, आपल्याला तो अधिकार नाही. शिवपुराणात हे सांगितलं गेलं आहे. नमः शिवाय ओम या मंत्राचा जप करायचा आहे. दिवसभर तुम्ही या मंत्राचा जप करा. आणि जेव्हा तुम्ही शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणार तर त्यावेळेला सुद्धा तुम्हाला नमः शिवाय ओम या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप फक्त पुरुष करू शकतात, हे लक्षात घ्या. आणि मी माझ्या मैत्रिणींसोबत माझ्या दादांना पण रिक्वेस्ट करेल की एक दिवस आपल्या पत्नीला समजून घ्या, त्यांना काहीही बोलू नका. हा एक दिवस तुमच्यासाठी आहे, म्हणजे महादेवासाठी तर आहेच, पण हा दिवस तुमच्यासाठी आहे. म्हणजे जसं ते महादेवांसाठी व्रत ठेवत आहे तर ते तुमच्यासाठी, म्हणजे तुमचं दीर्घायुष्य, तुमच्या दीर्घायुष्यासाठी माझ्या मैत्रिणी व्रत ठेवणार आहेत, महिला व्रत ठेवणार आहे. तर तुम्ही एवढं करा, एक दिवस त्यांना त्यांच्याशी प्रेमाने वागा, त्यांना समजून घ्या. जर त्यांची चिडचिड होत असेल तर तुम्ही तरी समजून घ्या. तर आपल्याला सगळ्यांना अशा साध्या सोप्या पद्धतीने हरतालिकेचं व्रत करायचं आहे. आता यानंतर गणपती येणार आहे, तर आता आपल्या चॅनलवर बरेच चांगले चांगले व्हिडिओ येणार आहेत, तर सगळ्यांनी व्हिडिओ बघत राहा. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला जे काही मी नवीन व्हिडिओ करते तर तो तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल, म्हणजे तुम्हाला कळेल की आज मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नये. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.